हॅलो, नमस्कार. मी ऐश्वर्या स्वागत करते तुमचं Home Chef Aishwarya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज ना आपण मस्त चमचमीत, चटपटीत आणि अगदी टेस्टी असं टोमॅटोचं लोणचं बनवणार आहोत. आता उन्हाळा चालू होत आहे आणि या उन्हाळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लोणची आणि चटणी खायला मस्त लागतात. तर चला तर पाहूया हे टोमॅटोचं लोणचं आपण कसं बनवायचं आहे ते. इथे ना मी हे जे गोल टोमॅटो आहेत ना, हे गोल टोमॅटो अर्धा किलो घेतलेली आहे. टोमॅटोचं लोणचं करण्यासाठी गोल टोमॅटोच घ्यायचे. जे लांब टोमॅटो असते ना त्याचं लोणचं चांगलं नाही होत. हे गोल टोमॅटो असतात ना ते थोडेसे आंबट असतात, म्हणून लोणचं खूप छान बनतं. आपल्याला हे टोमॅटो या पद्धतीने असे कट करून घ्यायचे. मी असे सगळे टोमॅटो कट करून घेते. इथे मी सगळे टोमॅटो कट करून घेतलेली आहे. आता ना आपल्याला गॅसवरती एक पॅन ठेवायचं आहे आणि त्या पॅनमध्ये ना 1 चम्मच मोहरी आणि 1 चम्मच मेथ्या घ्यायचे आहेत आणि ते छान असे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत पॅनमध्ये एक 5 मिनटं. मोहरी जेव्हा उडायला लागतात ना तेव्हा समजायचं की हे व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही मोहरी उडतायत, म्हणजे हे मोहरी आणि मेथ्या छान भाजलेले आहेत, ते मी काढून घेते. आता आपल्याला त्याच पॅनमध्ये 2 चम्मच तेल टाकायचे आणि मग या तेलामध्ये ना आपण जे टोमॅटो कट करून घेतले होते ते कट केलेले टोमॅटो टाकायचे आहेत आणि हे मिक्स करायचे. आणि यामध्ये ना आपल्याला आता चिंच टाकायचे. इथे मी जी छोटी वाटी असते ना त्या छोट्या वाटी भरून चिंच घेतलेली आहे, ती चिंचही यावरती टाकायची आणि मिक्स करायचं आहे. आणि यावरती झाकण ठेवून छान 10 मिनटं याची वाफ काढून घ्यायची आहे. 10 मिनटाच्या नंतर छान असे हे आपलं चिंच आणि टोमॅटो शिजलेले आहे, त्या पद्धतीने आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला थंड होऊ द्यायचं आहे. याला थंड झाल्याच्या नंतर ना आपल्याला एका याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे काढून. हे पूर्णपणे थंड झालेले आहे. हे सगळं मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आता यामध्ये ना मी लाल तिखट टाकते. या वाटीने 1 वाटी भरून लाल तिखट टाकलेली आहे. आणि जे मोहरी आणि मेथी घेतली होती ना आपण त्याची पावडर बनवून घ्यायची आणि ती पावडर टाकायची आहे 2 चम्मच आणि मीठ टाकायचं आहे 2 चम्मच. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. इथे मी 2 चम्मच मीठ टाकलेली आहे आणि लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत 25 ते 30 आणि हे छान असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे.
या पद्धतीने. हे पहा, मस्त असं हे मी मिक्सरला वाटून घेतलेली आहे. आता ना आपण याला फोडणी देण्यासाठी फोडणीची तयारी करून घेऊया. इथे ना मी मोहरी घेतलेली आहे आणि उडीद डाळ घेतलेली आहे, लसूण घेतलेली आहे भरपूर अशी, चण्याची डाळ घेतली आहे, कढीपत्ता आणि सुक्या मिरच्या घ्यायच्यात लाल. आणि आता एका पॅनमध्ये आपल्याला तेल घ्यायचे. तेल थोडंसं जास्त लागतं. इथं मी एक वाटी भरून तेल घेतलेली आहे. तेल पॅनमध्ये टाकून घ्यायचे आणि तेल थोडंसं गरम झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला उडदाची डाळ टाकायची आहे आणि चण्याची डाळ टाकायची. इथे मी हे 2-2 चम्मच घेतलेली आहे चण्याची डाळ आणि उडदाची डाळ. पहिला तेलात टाकायचं आहे आणि त्याला 5 मिनटं फ्राय होऊ द्यायचं आहे आणि मग नंतर यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे आणि भरपूर असं लसूण टाकायचं आहे आणि कढीपत्ता आणि जे सुक्या मिरच्या आहेत ना, लाल मिरच्या, तेही यामध्ये टाकायचे आहेत आणि हे छान व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. 2 ते 3 मिनटं हे फ्राय होऊ द्यायचे सगळं तेलामध्ये आणि 1 चमच हळदही टाकायचं आहे यामध्ये. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंटही करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. आता यामध्ये ना मी जे आपण वाटण मिक्सर करून घेतलं होतं ना ते यामध्ये टाकायचं आहे टोमॅटोचं आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक 5 मिनटं हे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे आणि 5 मिनटाच्या नंतर आपल्याला गॅस बंद करायचं आहे. जास्त वेळ फ्राय नाही करायचं, हे 5 मिनटं ठेवायचं फक्त हे तेलामध्ये आणि 5 मिनटाच्या नंतर आपल्याला गॅस बंद करायचं आहे. पाहू शकता किती मस्त दिसतंय, कलर पहा किती छान आलेला आहे, एकदम चमचमीत, झणझणीत, टेस्टी, आंबट, एकदम अप्रतिम असा हा टोमॅटोचं लोणचं बनतो. तुम्ही घरी एकदा नक्कीच बनवा. भातासोबत, गरम गरम भातासोबत हे टोमॅटोचं लोणचं आणि तूप एक नंबर लागतं. तुम्ही घरी नक्कीच बनवा. हे पहा किती मस्त दिसतंय, पाहताच क्षणी खाऊ वाटतंय ना, तर तुम्ही घरी नक्कीच बनवा आणि कमेंट करून सांगा की कसा झाला होता ते. आता ना हे लोणचं सगळं मी एका भरणीमध्ये काढून घेते. हे लोणचं फ्रीजमध्ये ठेवायचे, छान 1-2 महिना टिकतं हे लोणचं. इथे ना मी गरम भातासोबत हे लोणचं मिक्स करून दाखवते. कालवून गरम गरम भात, तूप आणि हे लोणचं खूप टेस्टी लागतं खायला. तुम्ही बनवा आणि कमेंट करून सांगा की कसं झालं होतं ते. आपण पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you for watching.